तुला भुरलेला बापा
भुजलेले पापड नको म्हणा म्हणा जेवायला त्या फण्या काय या जेवणावर.
जाऊ दे. मी नाही
Thank you so much start आणल्याबद्दल.
ते नाही मला
कारण सकाळच बायकोने लावलं मला कानाला बघत आहे भाजीला. ही संसाराची सुरुवात आहे. सुरुवात झाली समजा, लग्न केलं तर सुरुवात झाली. कुठं जावायचं चिकू तुला?
आईचं गावाचं तिकडे पाकरू तवी पाकरू
कोणच्या यायचे काय पाखरू चावी चावला पाहिजे तुझे पाखरू जोल्यान. माऊ चल घरात चल आता. चिकू राग आला तुला?
आई
मम्मी नाही येला घरात आतमध्ये आप्पा घेईला.
गावात
को कोणची जावाचं आहे?
आईचं गावात
मग येते मी चावी घेऊन येते, गाडीची चावी घेऊन येते. हा
चावी घेऊन
जातो आप्पा जवळ जा थांब. हा जा आप्पा काय लयला घ्या जरा दोन मिनिट. घर आप्पा घ्या येईल दोन मिनिटं.
मग मग जाऊ आता. हा
नाही उचलून नाही नाही डायरेक्ट आतमध्ये नाही उचलून. काय झालं तुला? जा घरात जा, आप्पा जवळ जा. ए राग तरी कसला यायचा?
चल नाही माझ्यावर पण आहेस, जा तिकडं.
आप्पा याच्याशी बोलू नका. हा तिला नेऊ नका घरी.
चल
चालू मी मग बाय.
मी चाललो.
चालू चालू. हॅलो गाईज, सकाळी सकाळी गुड मॉर्निंग. बघा माझी गाईज काय झाला? काय काय येते मी चावी घेऊन ये लवकर, ये माझ्यासोबत ये, चावी घेऊन ये, ये लवकर, ये लवकर, येते विमान येते रे ये. ती छत्री टाक, छत्री टाक ती. हा मग ये, जाऊ ये ये.
ते छत्री ठेवते.
Hello guys, welcome to my new blog on my YouTube channel. Guys चॅनलची सुरुवात करते म्हणजे ब्लॉगची सुरुवात करते. बघा अधिक मस्ती तिची घेतली चिकूची, नंतर माझ्या चॅनलची सुरुवात केली. तर लवकर उद्या जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा मस्ती येणार आहे. कारण सकाळच बायकोने लावलं मला कानाला बघत आहे भाजीला. ही संसाराची सुरुवात आहे. सुरुवात झाली समजा, लग्न केलं तर सुरुवात झाली, पण आता भाजीला जावं लागलं पहिल्या आधी. बघा काय काय तुम्हाला दाखवतो मी. लग्न केलं नाही का असंच असतंय बघा. कोथिंबीर, मेथी, गाजर, टॅमॅटो, काय तिकडे बघा वांगी केली. बघलं काय काना लावं लागते कुठे.
लय बेकार अवस्था आहे माझी. नुसता काम कम. सकाळी सकाळी सुरुवात आहे माझी. अजून चहा पण नाही घेतला, काय नाही घेतला. पहिला आधी भाजीला गेलो आणि भाजी आणली मी बघा. आणि आपण मंदिर जातो ना आता?
चहा नाही पिलास?
नाही पिला आता, मला कॉफी दे चल.
देते.
कॉफी बनव मला पटकन. अरे हो, पण गुडी दूध दूध आहे इथे घरात.
हा, दूध आणलास? तू यो नाही, तो उकलवलेला.
अरे देवा, परत दूध आणायला जावं लागलं आता मला. अरे बापरे, हे टॅमॅटो घेतले बघ. हे तसं नाही करत आधी इकडं नरम पडशील गेली नरम गेली बघ तिच्या देतं का तू? चिकू कुठे जावं इकडे बघा. हे बघ, हे बघ कॅमेरा बघ, मोबाईल बघ, व्हिडिओ व्हिडिओ
यो सांग कुठं, ए बघ, सांग कुठं जाय.
इकडे कुठे जायचं सांग तुला. हिला आईची घेऊ घेऊन जाते चिरनेरला, माझ्या सासूबाईची कारण वैताग आला. सकाळी सकाळी कोपरूला गेलो, व्हॉट्सअपला मेसेज टाकला, बाबा बोलू काय आणणार ते भाजी, व्हॉट्सअप तुला मेसेज टाकलाय, व्हॉट्सअप मेसेज टाकला कोथिंबीर हा, टमाटी हा, वांगी हा. तर मी तर पांगी झालो. म्हणलं ओके, आता काय नाही आणत रे, आता दूध आणलं जाते रे पटकन.
काय?
भाजी वगैरे सगळं ठेव कुठे आता हा फ्रीजमध्ये.
आता चल ना पाया पडायला, चल पाया पडायला.
चला मग ठीक आहे, चला आपण चला पहिला ते मंदिरामध्ये त्याला पाया पडून येऊ. चला मेकअप केली तुझी
मम्मीनी.
कशी दिसते बघ मस्त. बोल ससा, बोल ससा.
थेटा.
काय
थेटा.
आपण शाळेत जायचा?
खायला जायचा.
कितवीला जाणार?
मी उद्या जाईन.
हा, आणि तुझ्या मामाचं नाव काय?
काय आहे मम्मीचं नाव?
तुझ्या मामा मामाचं नाव काय?
काय आहे?
मामाचं नाव काय?
काय आहे?
नाही मामाचं नाव आहे तुला?
नाही मम्माचं नाव.
वियन दादाला मालाचा आपण कशी मारशील?
मला ता तो बघ.
कुठं मारला दाखव तुला वियन दादानी, कुठं मारला?
मी दादा पप्पी.
मंदिरात जाऊ, पाया पडायला पहिला ते. चल कुठे, चल लवकर चला. हे चल चल, ए कोणाला मारताय?
माते.
अरे फुलपाखरू तो का मेलेला आहे, जिवंत जातो मी ते पाक फोटो आहे ते. तिला वाटलं जिवंत ते मारतोय. हे अरे
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है।
अरे अरे रुक जा, के नागमणी लेके जाय का? तिला वाटलं खरोखरच फुलपाखरू लाता बिता मारतोय. चला जाऊ, चला चला मंदिरात चला, चल मंदिरात.
माता तो बघ.
हा दे ते शूज आणले माझ्या सासूबाईने हिला चिकूला जवळजवळ सकाळी घातलं, म्हणजे नाही काल, कालच जोक सांगते, काल सकाळी घातलेलं, आंघोळ बिंगोळ केली त्यावर रातचे झोपेपर्यंत म्हणजे जवळजवळ पंधरा सोळा तास ती बुटा घातलेली नाही चिकू, तरी घातलेली बघ.
सकाळच्या वेळात नाही सकाळची.
बुटा घातली.
चल बुटा घातली चल.
काट्या पोलाला ढोकशी घालून. पाऊस घालून.
चिकू हात जोड. हा बोल, ओम नमः शिवाय बोल. चिकू बोल, ओम नमः शिवाय बोल. आहे ना?
जा पाय. हात.
चिकू इकडे बघ, ओम नमः शिवाय बोल बोल.
बोल. मग कधी चला परत असते ना आई. इथं बाई.
हा
चला बघ किती भरलं असते ना.
Couple of the year. Anil guys, आज आमच्या घरामध्ये एक पाहुणा आलेला आहे. त्याचा आवाज ऐकला तर तुम्ही खुश होसाल. फक्त बघा एक डेमो. आधी पहिला खा, आधी पहिला खा, खा.
क्या गुंडा बनेगा रे तू?
खा पहिला चाव. रवान रवान मशर का रवान त्या. पण हे कोण आहे ह्यो?
गोजरू गोजरू.
आवाज का सरचा जोराने. असं काय गली बिली आवाज कर नको, डगरा मारते डगरा म्हस काय आली बर की. ऐसला ऐकू. शाबास, काय चालू ते टॅलेंट आहे, कमाल असं रे देवा. कुठी मम्मी? अरे बाबा, सासूबाई प्लस सुनबाई बोरा डान बोरा खाताना गपचूप डान बोरा खाता नाही. बघ ह्यो प- पनीर घे, मला पनीरची भाजी बनव. ओके पनीर लवकर बनव, भूक लागली मला जाम.
नुसतं टाकायचं आहे बघ. हे बघ रेडी.
लवकर आले आले. किती टाइम आला तुम्ही?
नुसतं टाकायचं त्याने.
हा काय गाडी धुवत होतो नाही म्हणून.
काय तुम्ही भरपूर टाइम लावला. दोन वाजो भाजीला.
माझी लाडकी गाडी आहे ना, मग धुवायला नको म्हणा. हे बघ ग्रिलवाला आलोय, चोरांपासून सावधान.
गिलवाला गिल.
ग्रिल म्हणजे काय माहित आहे का तुम्हाला? हे बघा हे ग्रिल आहे.
ते ग्रिल आहेत ना, म्हणजे घराच्या खिडकीच्या आतून लावतो ना आम्ही, बाहेरून लावलंय आणि आतून लावलं तर एकच, म्हणजे बाहेरून लावलं तर दिसतात, म्हणजे खिडकीची शो जाते. आतून लावलं मग आपल्याला आपल्याला वाटलं कुठे तर बाहेर चालून लावली लॉक, खिडकी लावली, खपला विषय. म्हणजे शोपून राहते ना, चोरांपासून सुरक्षा पण राहते. पण आता हे चोरांना निंजा टेक्निक समजा, अरे खिडकी उघडली तर आतमध्ये यांचे झाल्या पाहिजे वाटतं. चला आता खाली जाऊया, खालून त्यांनी सुरुवात केलेली आहे जाण्या नावाची, बघू चला. तेजस पाटील, बरेच दिवसांची तुम्ही काय होतं इतके दिवस जरा आमच्या घरात रिटायरमेंट घेतलेलो काय
नमस्कार काका. इथं जरा बाहेर होतो मी. आज आणि किती दिवसांचं, वीस दिवसांचं, एक महिन्यात झालो आज मी, एक महिन्यात.
तुमच्यात काय सोय करू?
काय पण सोय करा. गोव्याला नाही, रत्नागिरीला.
झाला लागतो ना खिडक्याला, म्हणजे चोराला यावं नको.
चोराने येऊ नको, बरोबर आहे.
मेरे को सुबह
Yash Patil.
हाँ
नमस्कार काका, good morning, good Afternoon.
good morning.
बऱ्याच दिवसातून आलोय आज.
आज तुला सौरातो नाही दिवसभर.
याला बाहेर ऊपर भाई याला किधर रहा?
हा
ये निकलेगा नहीं ना?
माहित आहे ना अंदाज.
मेरा दुकान का नाम डाल दो यूट्यूब.
हाँ डालेगा टेंशन मतलब. हाँ खींच,
ऊपर चल, ऊपर.
पहला मोबाईल रखो.
बस पकड़ के रखो, मैं आ रहा हूँ.
ओ राजन, यूट्यूब पे जाने वाले हैं, यूट्यूब पे. तेरा मैच उससे मैच कर रहा है भाई. स्थान पंचायत स्थान पंचायत
शाबास.
तुला भुरलेला पापड
भुजलेले पापड नको म्हणा म्हणा जेवायला त्या फण्या काय या जेवणावर.
द्या द्या. मी नाही
Thank you so much start आणल्याबद्दल.
आई जेवतो काय?
ते नाही, मला भूकच नाही.
भाजी म्हणजे टेन्शन येते जेवायला.
भाजी तर जेवायलाच नको.
तुला आवडते भाजी जेवायला? मी
नको तू भाजीचा काटाला आलाय म्हणा.
तुला
मार्गशीर्ष.
हा जीवावं तर या काय जेवायला जेव्हा मी पनीर हानीन तर जेवायला, नाही तर पनीर नसता तर जेवायला नसता.
आई दहा दिवस मस्त.
हे बघ ह्या अशा बायका घरा भेटल्या, देव जाणो रे देवा, देवाला तरी घाबरा.
आता जेवच नाही.
एक फायनल केला, वरचा बाकी आहे फायनल करायचा अजून. एक फायनल केलाय खाली, वरचा पण फायनल चालू आहे अजून. इकडे पण करायला घेतलाय बघा. जेवायला. आणि माझ्या साईडला कोण आहे? काय नाव तुझा?
सारू.
सारू. हा सारू सारू. किती असतो बाई?
सिविया.
नाही.
फॅन असतो माझे, व्हिडिओ बघतोस माझ्या? कशा असं व्हिडिओ?
मस्त झाले.
मस्त.
जोरान बोल.
मस्त.
तू बी आला रुमाल दिला या या. टी शर्ट कोणची? आबाची.
तीन दिवस आजारी आहे बा अजून.
नाचत नाही डान्सला.
काय कोण नाही नाचत?
डान्सला नाचत नाही. दिव्यांश.
तू नाचतस आता? कधी आहे तुम्ही
शेप शेप.
दोन तारखेला.
नाचशील? कंचा गाणं घेतलंस?
राधाचा.
कंचा?
राधाचा.
राधाचा. नाचून दाखव मला. जा चल दाखव दाखव बघू कसा दाखव. चल जा लवकर दाखव सारू दाखव. अरे जा लागते वाटत.
जाता
समीक्षा इकडे. सारू सारू काय करतस?
आई.
असं आहे का? बरोबर.